ज्ञानेश्वर महाराज रचित हरिपाठ अभंग 19. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठी. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. अभंगाचा अर्थ, हरिनामाच्या कीर्तनाची वैष्णवजनांची जोड केलेली असते. त्या योगाने त्यांची अनंत कोटी पातके नाहीशी होतात. अनंत जन्मी केलेल्या तपांचे फल एक हरीचे नामस्मरण आहे. सर्व साधनांमध्ये हरीचे चिंतन हे सुलभ साधन होय. अष्टांग योग, यज्ञक्रिया, धर्म व अधर्मरूपी माया ही सर्व हरीच्या चिंतनाने लयाला जातात. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आमच्या ठिकाणी यज्ञ, याग, क्रिया, धर्म सर्व काही हरी आहे. त्या वाचून दुसरा काही नेमधर्म नाही. हरिपाठ अभंग 20. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वा उगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठ गेले ते निवांताची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कडिके. ज्ञानदेव मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमी कुळ गोत्र वर्जिले. अभंगाचा अर्थ, सर्वांचे सार एक नारायण आहे, त्यांचा तू जप कर. याविषयी श्रुती, स्मृती व शास्त्र यांचे वचन प्रमाण आहे. इतर जपतपादी कर्मे करण्याचे श्रम हरिभजना वाचून व्यर्थ जाणारे आहेत. ज्याप्रमाणे भ्रमर मकरंद सेवन करण्याचे भरात त्या कमलकलिकेत सापडला जातो, म्हणजे त्याला बाहेर निघून येण्याची शुद्धी राहत नाही, त्याप्रमाणे हरीचे नामस्मरणात रत झालेला साधक हरिस्वरूपी एकमय होतो व त्याचे फिरवून प्रपंच परावर्तन होत नाही.
श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिनाम हाच माझा मंत्र आहे आणि शास्त्रही पण तेच आहे. त्याच्या दराऱ्याने यमाने आमचा कुलगोत्राचा त्याग केला आहे.
हरिपाठ अभंग 21. काळ नेम नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष नाही उद्धरती. राम कृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा.
अभंगाचा अर्थ, हरीचे नाम घेण्याला शुद्ध काळ वेळेची जरूर नाही. ते हवे तेव्हा घ्यावे. त्या योगाने आपल्या आईचे कुळ व बापाचे कुळ या दोघांचाही उद्धार होतो. दुसरा अर्थ, नाम घेणारा व ऐकणारा या उभयतांचा उद्धार होतो. रामकृष्णाचे नाम सर्व पापांचा नाश करणारे आहे. याप्रमाणे सर्व पापांचा नाश करून मूर्ख जीवांना तारणारा एक हरीच आहे.
हरीचे नाम हेच सार आहे. भजन करण्याकडे जिव्हेची ज्याने योजना केली आहे त्याचे दैवास उपमा कोणी द्यावी. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मजकडून हरीचे चिंतन यथासांग झाले. आता माझ्या पूर्वजांना वैकुंठास जाण्याचा मार्ग सोपा झाला आहे. रामकृष्ण हरी.